व्यवसायाला अनेक अडचणींना आता सामोरं जावं लागतंय. सध्या कोल्हापुरी चप्पल क्लस्टरनं दावा केलेल्या जमिनीचा विषय चर्चेत आलाय. कोल्हापुरी चप्पलला उभारी मिळावी यासाठी एका जागेचा प्रस्ताव देण्यात आलेला होता. मात्र ही जागा अद्यापही मिळाली नसल्यामुळे कोल्हापुरी चप्पल व्यवसाय पुन्हा एकदा अडचणीत सापडला. जागा देखील मिळत नसल्यामुळे कोल्हापुरी चप्पल व्यवसाय धोक्यात असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे.
कोल्हापुरी चप्पलसाठी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीन हजार कारागीर, उत्कृष्ट कारागीर आहेत. त्यांच्या हाताला काम मिळण्यासाठी आम्ही kolhapur chappal cluster तयार केले आणि ती जागा आम्हाला शासनाकडे मंत्रालयात पडून असताना, आमचा फाईल पडून असताना की अशोकराव माने यांनी ती जागा राजकीय दबावानं घेतलेली आहे. ती जागा जर आम्हाला मिळाली नाही तर आमच्या चर्मकार समाजाला उद्योग उभा क्लस्टर उभा करायला जागा मिळणार नाही आणि त्यामुळं आमची लोक उपाशी मरतील आणि त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. आणि लेडीज एवढ्या उत्कृष्ट चप्पल तयार करतात, त्या जुन्या भांडी करायला लोकांच्या जातात. जागा जर मिळाली तर परंतु आयुष्यभर त्यांनी जुनं भांडीच करावीत का म्हणून. आणि जे कारागीर आमच्या इथे शेतमजुरी वगैरे बिगर कामाला जायला लागल्यात उद्योग नसल्यामुळे, तर ही आम्हाला जागा जर आमच्या जागा हक्काची आम्हाला मिळाली तर आमचे मोठे उद्योग चालू होतील. पाहिजेच असले आयटम बनवतात, चप्पल सुंदर बनवतात ते लोक. आम्हाला जागतिक बाजारपेठ आमच्याकडे आहे, पण आम्ही त्यांना ती पुरी करू शकत नाही आणि ही जागा नसल्यामुळे. म्हणून जागा आम्हाला मिळायलाच पाहिजे. आणि अशोक मानेंनी जे आमचा अन्याय केला आहे त्याच्या विरुद्ध आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व चर्मकार समाज उठलोय. आत्मदहन करायचं लागलं चालेल, पण त्यांना आम्ही आता सुटून देणार नाही. आमची जागा आम्ही त्यांच्या हिसकावून घेणारच. आमच्या हक्काची जागा आहे ती आणि तिने प्रेमापोटी आमच्या जागा आम्हाला परत द्यावी. ती कारण ते चर्मकार समाजाची आहे, त्यांना दया यावी, तिने आमची जागा आम्हाला परत द्यावी.
कोल्हापुरी चप्पलची बाजारपेठ ही जागतिक दर्जावरती असल्यामुळे कोल्हापुरी चप्पलला न्याय हा मिळायलाच हवा. कारण सध्या आमची कारागीर हा कारागीर वर्ग खूप अ, अडचणीतून जात आहे. जसं जसं हातावरचं काम कमी होत आहे तसं जसं कोल्हापुरी चप्पलचं नाव पण नामोनिशाण कमी होत आलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही आज कारागीर वर्ग सर्वजण इथे एकवटलेला आहे. आमची जी जागा होती, जी अशोकराव मानेंनी आता हडप करण्याचा प्रयत्न केला ती आम्हाला परत मिळावी. आणि आमच्या तुमच्या मार्फत एक सांगण्याचा उद्देश एकच आहे की आमचा जो आत्ताचा या आत्ताच्या या पिढीचा जो कला करणारा वर्ग आहे, कोल्हापुरी चप्पल हस्तकला करणारा वर्ग जो आहे, हा नवीन उभारी येण्यासाठी प्रयत्न व्हावा. हा, सध्या परिस्थिती मशिनरी वर्क जसं जसं वाढत जाते तसं तसं बाजारपेठ पण वाढतच जाते. लोकसंख्या जशी वाढते तशी कोल्हापुरी चप्पल पण जागतिक दर्जावरती वाढत जाणार आहे. तसंच कोल्हापुरी चप्पल करणारे कारागीर आमचे खूप कमी होत चालले. म्हणजे जी पुन- जुनी जी पिढी होती ही कमी होत चालली. नवीन पिढी याच्यासाठी उभारणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी नवीन पिढीने पण प्रयत्न केले पाहिजे.